सोलापूर शहर विकासाच्या अनुषंगानं महापौर शोभा बनशेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तब्बल 15 मिनिटं चर्चा केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुंबईकडे रवाना होण्यासाठी सोलापूर विमानतळावर आले. त्यावेळी त्यांना निरोप देण्यासाठी महापौर शोभा बनशेट्टी, शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी हे विमानतळावर दाखल झाले होते. या प्रसंगी महापौर शोभा बनशेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तब्बल 15 मिनिटं चर्चा केली. सोलापूरसाठी विशेष निधी 45 कोटी, LBT अनुदान, स्मार्ट सिटी, उर्दू भवन, लाईटची कामं आदी शहर विकासाच्या अनुषंगानं महापौर शोभा बनशेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी LBT अनुदानासंदर्भात प्रस्ताव पाठवून देण्यास सांगितलं. शहर विकासाच्या चर्चेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विमानानं मुंबईकडं प्रस्थान झालं.